इयत्ता पहिली, कविता 19वी, चांदोबाचे घर. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबान घर ढगात बांधल, चांदोबान घर ढगात बांधल, चांदणी तोरण दारात टांगल, चांदणी तोरण दारात टांगल. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागो जाग, मुलं आणि फुलं दिसती जागो जाग. रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी.